राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंना सर्वात मोठा धक्का, अजित पवारांनी हात काढून घेतला. आता धनंजय मुंडेंचा राजीनामा पक्का होणार. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. तर मंडळी, झालं असं की धनंजय मुंडेंचं काय करायचं ते तुम्ही ठरवा असं अजित पवारांनी फडणवीसांना सांगितलं आहे आणि त्यांच्यावरतीच राजीनाम्याचा निर्णय सोपवला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे आधीच अडचणीत आलेले होते. अशातच अंजली दमानिया यांनी त्यांचे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर काढले आणि त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत. पण या आरोपामध्ये कोणतंही तथ्य नाही असं महायुतीच्या नेत्यांनी आधी सांगितलं होतं. पण दबाव वाढत असताना आता मात्र राजीनाम्याचा निर्णय फडणवीसांनी घ्यावा असं अजित पवारांनी सांगितलं आहे. काही दिवसांपूर्वी राजीनाम्याबाबत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचा निर्णय अजित पवार घेतील. पण आता मात्र राजीनाम्याबाबतचा निर्णय फडणवीसांनी घ्यावा असं अजितदादा म्हणाले. इतकंच नव्हे तर अजित पवार पुढे बोलताना म्हणाले की मुंडेंवर झालेल्या आरोपामध्ये तथ्य असेल तर चौकशी सुद्धा करावी आणि तसे आदेश फक्त मुख्यमंत्री देऊ शकतात. त्यामुळे सध्या महायुतीमध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या निर्णयाचा फुटबॉल झाल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी मात्र वेगळी भूमिका जाहीर केली आहे. ते म्हणाले की या बाबतीतला निर्णय अजित पवारच घेतील. या बाबतीत बोलत असताना देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा उत्तर दिलं आहे. ते म्हणाले की नेमकं अजित पवार काय म्हणाले हे मला माहित नाही, त्या बाबतीत मी त्यांना बोलेन आणि नंतरच यावरती निर्णय घेईन. पण सध्या तरी दिसतंय की महायुतीमध्ये प्रचंड दबाव आता या गोष्टीमुळे निर्माण झालेला आहे. आता नेमकं धनंजय मुंडेंचा राजीनामा अजित पवार घेतात की देवेंद्र फडणवीस घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.